मी अरुण हरिभाऊ उगले, राहणार डोंगरगाव, तालुका अकोले.
बर.
पहिल्या वेताला गायीने 25 लिटर दूध दिलं होतं. मग मला वाटलं आता दुसऱ्यांदी ती देईल 30 लिटर.
बर.
मग आम्ही पहिल्यांदी 50 ग्रॅमनी सुरुवात केली व्यायला, म्हणजे व्यायला मग 100 ग्रॅम दिवसाला देत होतो.
बर बर बर.
नंतर 8 दिवसांनी मग 100 ग्रॅम एका टायमाला, 100 ग्रॅम दुसऱ्या टायमाला. मग परत 8 दिवसांनी 150-150 ग्रॅम केलं, गाई गेली 30 लिटरवर. मग म्हटलं आता 30 लिटर तिचं म्हणजे आम्ही म्हणजे असं केलं होतं 30 लिटर देईल असं,
म्हणजे क्षमता तुम्ही पाहायची होती तुम्हाला, काय क्षमता आहे त्या गाईची?
हा मग 30 लिटर मग देईल असं वाटलं होतं आम्हाला. मग सांगितलं 200-200 ग्रॅम करा डायरेक्ट तुम्ही.
हां
मग ती गाय गेली 36 लिटरवर. मग गाई 4 डिसेंबरला व्यायली होती, आता अजूनही बी 36 लिटर दूध देते गाई.
हां, अरे बापरे,
आणि अजूनही आम्ही 400 ग्रॅम देतो तिला, कमी नाही केलं.
म्हणजे 25 लिटरला असलेली मागच्या वेताची गाय ह्या वेताला कितीला गेली? 36 लिटरला. अरे मित्रांनो, ब्राझील, अमेरिका आणि डेन्मार्क लोकांच्या गायांची गरज नाही आम्हाला, तिथल्या लोकांच्या मेंटॅलिटीची गरज आहे. आमचे शेतकरी का बरं दुबळे माहिती का? आंदो जाणतो कुछ भी नाही, खाऊ काय घालायचं नाही, पण आलं मात्र पाहिजे. ही मानसिकता बदला. तुम्ही जेवढा द्याल ना गाईला, ती अनेक पटीनं तुम्हाला देईल. फक्त तुम्ही तिला जे देता ना ते विष नको, तिला अमृत खाऊ घाला. बरेच लोक असे शेतकरी का त्यांनी 30 लिटरची गाय घेऊन येत्या आणि त्यांच्या गाडीवर 15 लिटर येते आणि ते त्या मालकाला शिवाय देते, तेव्हा ते यांनी मला फसवलं. हां, मला सांगा, तुम्ही JCB आणायचं आणि ट्रॅक्टर एवढं डिझेल टाकायचं आणि काम नाही करीत म्हणायचं. अरे घेतो का तुझी ऐपत नाही तर आपली गावठी पिळ ना, तू का लोक लोक खातो एवढं? हां, हे बघा, प्रगती करायची आहे ना तर दुसऱ्याला द्यायची पण तयारी ठेवा.
त्याच्यानंतर आम्ही 22 ऑक्टोबरला चालू केलं होतं, म्हणजे 3च महिने झाले आता.
हां हां,
आम्ही 6 गायांना अगोदर चालू केलं होतं. शेखर भाऊंनी दिलं होतं आम्हाला. ते म्हटले आधी एकच गायला चालू करा. नाही म्हटलं आपण 6 गायांना चालू करू अगोदर. मग जवळजवळ 200 ग्रॅम, म्हणजे पहिल्यांदा तिथं व्हिडिओ बघून 50च 50, जवळजवळ 25 किलो असं संपून गेलं, रिझल्ट नाही आला आम्हाला.
काहीच रिझल्टच नाही.
1 महिना गेला होता.
तुम्ही सहज वापरलं का हो?
नाही नाही, 1 वर्षभर म्हणत होते, माझ्या मागे लागले होते, वापरतच नव्हतं. 1 वर्ष गेलं.
एक वर्षभर तुमच्या मागे लागले होते. तुम्ही एवढे सोपे आहे का?
नाही, मी ना बरेच दिवस म्हणजे 1च किलो वापरलं होतं आधी 6 महिन्यापूर्वी.
हां,
ते म्हणलं रिझल्ट नाही त्याला, मी नाही वापरलं ते.
बर
मग मग उमेशनी यांनी जरा मला नाही तुम्ही वापरा तर करा. मग
बरं, एक गोणा की 25 किलोची संपली, काहीच रिझल्ट नाही.
1 महिना गेला होता 25 किलो गोणीला, मग ते कमी वापरलं ना आम्ही.
बर, तुम्ही तापले नाही का मग?
नाही नाही, मग मी यांना म्हटलं होतं, यालाही म्हटलं, ते म्हणलं रिझल्ट नाही आले. ते म्हटले दुसरी गोण न्या, पैसे देऊ नका, रिझल्ट आले. ते एवढं पण बोलणं झालं होतं आमचं.
नाही, तुम्ही व्हिडिओ करायचा ना, व्हायरल करायचा ना, म्हणा हे मिल्क चार्जर बोगस, याचा रिझल्ट नाही.
नाही नाही नाही, मग त्याच्यानंतर दुसरी गोण चालू केल्यानंतर मग रिझल्ट सुरू झाले आम्हाला तिथून पुढं.
बरोबर आहे ना?
हां, 1 महिना पूर्ण गेला.
कसं आहे माहिती का, तुम्ही कर्ज आहे ना तुमचं कर्ज, तुम्ही गाईचं कर्ज करून ठेवले, तिचं मिनरल मिक्सचर टाकून तिचं कर्ज काढून ठेवले, तिचं सगळे कस पोट उतरून ठेवलेला आहे. तो कस जवळ भरत नाही तो मग तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही. मग तुम्ही 50 ग्रॅमनी चारा नाही तर 100 ग्रॅमनी चारा नाही तर 200 ग्रॅमनी चारा. तुमची इच्छा आहे ना लवकर ते कस भरून निघाला पाहिजे, तिची सगळी जी झीज आहे ती जर भरून निघायची असेल तुम्ही 200 चारा ना अगोदर डायरेक्ट. जो रिझल्ट तुम्हाला 15 दिवसांनी मिळणार आहे तो तुम्हाला 3च दिवसात मिळेल, बरोबर की नाही? तिचा कोठा पूर्ण करा,
हा, मग त्या 6 गायांना आम्ही म्हणजे जसं चालू केलंय मिल्क चार्जर तसं अजूनही बी 1.5 कॅन म्हणजे 60 लिटर दूध निघतं 6 गायांचं ना, ते अजूनही तसंच आहे पार एका टायमाचं, काहीच बदल नाही.
काहीच बदल नाही. नसतं तर काय झालं?
120 लिटर दूध 6 गायांचं निघतं क्लिअर, मग दोन्ही टायमाचं मिळून
6 गायांचं 120 लिटर,
जवळजवळ 11 ते 12 गायांचं दूध ते 200 लिटर दूध चालू आहे आता.
11-12 गाई.
11-12 गायांचं 200 लिटर दूध निघतं. बरं, मला एक सांगा, याच्यापूर्वी किती निघत होतं?
नाही एवढं नव्हतं निघत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे आता ह्याच गाईचं 25 देत होती ना मागच्या वेताला, हीच
एवढं म्हणजे केवढं निघत होतं? सगळ्यांचं मिळून किती वाढलं किती
150च्या वर नव्हतं आम्ही कधी गेलेलो, आता 200 दूध चालू आहे.
आता किती गेले? 50 लिटर दूध वाढलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, 3 महिन्यामध्ये आता 150 किलो आम्ही मिल्क चार्जर चारले गायांना झाले.
हा, 150 किलो, एवढं महाग आणि एवढं.
हा, शेखर भाऊ प्रत्येक बिलच आहे आमचं ना आता 150 किलो चारले सगळे.
बर, परवडतं का?
नाही आता ते गाया चोपड्या झाल्या आमच्या, चोपड्या झाल्या आता 3 महिन्यामध्ये,
काय झालं? चोपड्या काय करायचं आपल्याला?
पण ते दिसायला चांगल्या झाल्या, दूधही देते आता.
दूध आणि आजार नाही, सगळ्यात महत्वाचं गोठ्यावर आजार नाही.
हा
2 महिन्यापासून आजार नाही गोठ्यावर. आमच्या शेजारी आता खरकूत येऊन गेला एकदम शेजारच्या गोठ्यावर, पण आमच्या गोठ्यावर आलाच नाही.
हा, ते पण एक विशेष आहे शेजारचे म्हणजे
हा, तुम्हाला करमतं का असं? तुमच्या गोठ्यावर नाही आला येऊन तुम्हाला राग आला असेल ना?
एकदम शेजारी
नाही नाही, उलट ते गाय शेजारी बांधलेले होते तरी आमच्या गोठ्यावर नाही आलं, नाही आलं.
तरी नाही आला.
शेजारी ना एक 600 मीटरवर दुसरा गोठा आहे, तिथं 30 एक गाय आहे, तिथं खरकूत आलं होतं.
बर,
त्यांच्या 4 गायांचं ॲबॉर्शन झालं, 4 कालवडी मेल्या आणि 300 लिटर दूधवरून 150 लिटर दूध आलं होतं त्यांचं.
बापरे, हा बापरे, काय नुकसान आहे बघा. काहीतरी म्हणजे तुम्ही तूप बनवता असं ऐकलं, खवा बनवता, त्याचा काय रिझल्ट आहे काय?
आता तुपाचं कसं आहे, आम्ही म्हणजे क्रीम जी निघते ना ती पहिली मला संध्याकाळच्या वेळेला 20 लिटरला 1 किलो निघायची, आता ती 17 लिटरलाच निघते, म्हणजे त्याचं फॅट वाढलं थोडक्यात.
हां हां,
फॅट वाढलं, क्वालिटी वाढली,
आणि सकाळच्या वेळेला 17 ते 18 लिटरला 1 किलो क्रीम निघायची, ती आता 15 लिटरला निघते, म्हणजे त्याची क्रीम वाढली आमची.
अरे बाप, 5 लिटर दूध वाचलं ना, 5 लिटर दूध म्हणजे जे 20 लिटरला क्रीम निघायची तेवढी क्रीम आता 15 लिटरला निघती.
हां, म्हणजे क्वालिटी वाढली, फॅट म्हणजे फॅट वाढलं दुधाला.
नुसतं दूध नाही वाढलं बा.
नाही नाही, फॅट लय महत्त्वाची, मग त्याच्यावरून तूप बनवतोय आम्ही, आम्हाला फॅट जास्त महत्त्वाची.
हां,
<laughs> हा एक नंबर क्वालिटी आता.
तुपाची क्वालिटी कशी काय आता? हां, आता सोनं.
हां, आणि आता ते वैदिकचं तूप मागायला सुरुवात झाली आता आमच्याकडं.
सुरुवात झाली. हा, कॉल यायला लागले आम्हाला.
अच्छा,
हां,
भाऊनी मला आधी 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं तू वापरून बघ, पण मी वापरलं नाही, म्हणजे दुर्लक्ष केलं त्याच्याकडं. आणि आता लई नाही, 3च महिने झाले मी माझ्या गोठ्यावर वापरायला सुरुवात केली, एकदम रिझल्ट चांगले.
तुमचे
आणि दूध तर वाढलंच, आणि दुधाची टिकवण क्षमता आहे ती टिकून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध कमी नाही झालं, सगळ्यात महत्वाचं.
आता जवळपास माझं आहे ना एक कपाटच औषधाचं, त्याला मी ना 3 महिने औषधाला म्हणजे हातसुद्धा लावले नाही त्या
हा,
हात नाही लावलेला.
कपाटाला. मी त्याला उमेशला कायम सांगत राहतो, हे बाई म्हटलं 3 महिने पाहून कपाटच उघडलं नाही औषधाचं, म्हणजे एकदम रिझल्ट मला चांगले आले.
हा, म्हणजे
जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे, जोरदार टाळ्या. 3 महिन्यापासून केमिकलला हात लावला नाही औषधांना. दुधाची चव कशी बदलली असेल तुमची?
चव आता आहे ना गोडी वाढली सगळ्यात महत्त्वाचं दुधाला.
हा
आणि म्हणजे
आणि किती पण वेळा दूध उकळलं ना तितक्या वेळा साई येते. 2-3 वेळा दूध उकळलं तरी दिवसातून साई येते दुधाला, एकदम जाड अशी. गोडी पण चांगली.
किमतीमुळे आम्ही तो विचार करायचो, म्हणजे पहिल्यांदा आम्ही पण मग दूधही वाढलं आणि फॅट वाढलं, SNF वाढून गेलं.
हा, आता किंमत तर तेवढीच आहे ना, त्याचा फायदा माहीत नव्हता, फायदा माहीत नव्हता ना.
त्याच्यामुळं ते काय झालं, आता ह्या गाईचा अनुभव असा आला, आमची अपेक्षा 30 लिटरची होती, म्हणलं 6 लिटर दूध एक्स्ट्रा दिलं गायने ना, ते 6 लिटरचे पैसे आपण इकडे टाकायचे आणि तिलाच द्यायचे थोडक्यात ते पैसे.
हा हा हा,
मग ते म्हणून इकडे आम्ही मिल्क चार्ज जास्त द्यायला सुरुवात केली. पूर्वी ना समजा शेण हातावर घेतलं आणि पाणी टाकलं का त्याचं असं चरबट बाजूला निघायचं, मग आता ते नाही, आता एकदम मुलायम झालं.
बर, चिकन आहे.
हा,
बरं, कुजायचं प्रमाण कसं आहे, म्हणजे कंपोस्ट व्हायचं
ते पण चांगले, एक दीड महिन्यातच होऊन जाते. आणि गोचीड गायब झाली सगळ्यात महत्त्वाचं.
होते का? पण
पहिले गोचीड होते, आम्हाला दर महिन्याला फवारा घ्यायला लागायचा,
ते काय टमाटे आहे का फवार त्याला?
दर महिन्याला आम्ही फवारा मारत होतो पहिला गायांना.
लोक गायांना सुद्धा टमाट्यासारखे फवारते राव,
क्लोरो आता मी नाही, सगळ्यांनीच चालू केलं पाहिजे.
गायांना.
आणि गाई जेवढं दुधाची कॅपॅसिटी तेवढं मिल्क चार्ज दिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गाई जेवढं दूध देते ना तेवढं तिला कॅपॅसिटी पाहिजे.
ऐकलं ना? हे कोण आहे माहिती का? ज्यांनी 2 गायांपासून दुधाचा व्यवसाय चालू केला. आज तुमच्या गाय किती?
आता 16-17 गाई आहे आणि 8-9 कालवडी.
तुम्ही गोअमृतचा चारा पण केलाय असा RNPHचा,
हा केलंय, आता आम्ही टाकलंय, म्हणजे डायरेक्ट लावतानीच हे टाकलंय सॉईलचं.
RNPH गहू केलाय कसं आहे?
हो.
हा, गहू पण केलाय, गहू चांगला आहे.
कसं काय गहू चांगला आहे?
हा.
ओके, छान आहे. तुम्ही छान माहिती सांगितली सगळ्यांना, तुमचं जोरदार अभिनंदन.